मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर, सावित्री शक्तीपीठ शाखा भंडाऱ्याच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथजी कुळधरन सर आणि समस्त सावित्रींच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. 2023 या सरत्या वर्षाला निरोप देऊन 2024 या नववर्षात पदार्पण करताना अत्यानंद होतो आहे. पण त्याहीपेक्षा जास्त आनंद यासाठी की प्रत्येक नववर्षाचा प्रारंभ हा माझ्या मायच्या वाढदिवसानं होतो. नववर्षाची नवी पहाट सर्वांना मांगल्य ऐश्वर प्रदान करणाऱ्या शुभेच्छांच्या वर्षावानी उगवते. परंतु आम्हा समस्त स्त्रीवर्गाला ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची, समतेची आणि सामर्थ्याची नवी पहाट दाखविली, त्या क्रांतीज्योती सावित्रीमाईचा जन्म आमच्यासाठी प्रत्येक नववर्षाला प्रगतीच्या नवा वाटा घेऊन येते. आणि नकळत मनात प्रश्न उपस्थित होतो, माझी माय सावित्री जन्मालाच आली नसती तर? तर आजही स्त्री न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, चूल आणि मूलच्या वरवंट्याखाली चिरडली गेली असती. बालविवाह, सती प्रथा मनुस्मृतीच्या नियमात भरडली गेली असती. आज जी स्त्री आकाशाला गवसणी घालत आहे, आपल्या अंगच्या कलागुणांनी, सामर्थ्याने डोळे दिपविणारी प्रगती करीत आहे, हे दृश्य पाहता आले नसते. माय सावित्रीने स्त्रियांच्या उत्थानासाठी केलेल्या कार्याला जगात तोड नाही. खंडोजी नेवासे पाटलांची अजाण पोर ज्योतिबांच्या संगतीनं सुजाण झाली, शिक्षण घेऊन सुशिक्षित झाली. वाढत्या वयासोबतच समज आणि उमज वाढत गेली. ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करता करता दीनदुबळ्यांची, अनाथांची माय झाली. विधवा स्त्रियांना हक्काचे माहेरघर दिले. त्यांच्या कार्याची महती वाढतच गेली. सनातन्यांनी कितीही त्रास दिला तरी त्या त्रासाला न जुमानता आपल्या कार्याप्रती प्रामाणिक राहून अविरत पुढे जाणे हाच वसा जणू मायनं स्वीकारला होता. माय सावित्रीने स्त्री जातीवर केलेल्या उपकाराची गाथा जेव्हा जेव्हा मी वाचते तेव्हा तेव्हा मन श्रद्धेनं त्यांच्या चरणी नतमस्तक होते. अनाथांची माय सावित्री, विधवांना मायेच्या पदराखाली घेऊन त्यांच्या अपत्यांची जबाबदारी शिरावर घेणारी माय सावित्री, सनातनांच्या दबावाखाली येऊन सासऱ्यांनी घराबाहेर काढले तरीही न डगमगता शेटजींबरोबर निर्धारानं घर सोडणारी सावित्री, उस्मानभाई आणि फातिमा शेखच्या घरी नव्यानं संसार मांडणारी सावित्री, मुलींना शिक्षण देणारी सावित्री, शेण चिखल दगडांचा मारा झेलूनही तक्रार न करणारी सावित्री, प्रत्येक प्रसंगाला धैर्यानं सामोरी जाताना गुंड जरी आडवा आला तरी पदर खोचून त्याचे थोबाड फोडणारी सावित्री. शाळेतील मुलांना पदरचे पैसे खर्च करून खाऊ आणि जेवण देणारी सावित्री. विधवेच्या बाळाला सांभाळत असताना त्याला दत्तक घेऊन स्वतःचे नाव देणारी आणि त्याचे संगोपन करणारी सावित्री. शेटजींच्या निर्वाणानंतर अश्रू न ढाळता नव्या ध्येयानं उभी राहणारी सावित्री. सत्यशोधक समाजाची धुरा जबाबदारीनं सांभाळणारी सावित्री. मैत्रीच्या नात्याला जीवापाड जपणारी सावित्री. सगुणाबाईच्या कुशीत शिरणारी सावित्री आणि माझा पांडुरंग देणार नाही म्हणत प्लेगच्या साथीत इतरांना वाचविणारी आणि स्वतःच्या प्राणांची आहुती देणारी सावित्री. झुंजार सावित्री, प्रेमळ सावित्री, मर्यादा दक्ष सावित्री, पहिली कवयित्री सावित्री, साहित्यिक सावित्री. एक ना अनेक पैलू माझ्या सावित्री माईचे आहेत. एकेका पैलूचा स्वतंत्र इतिहास आहे. अशा माझ्या या सावित्री माईला वंदन करताना सहज ओठी शब्द येतात. समाजाच्या उद्धारा माय माझी झटली, समाजाच्या उद्धारा माय माझी झटली, सर्वस्वाचा करुणी त्याग पुण्यवंत ती झाली, सर्वस्वाचा करुणी त्याग पुण्यवंत ती झाली. किती गाऊ मी थोरवी, किती गाऊ मी थोरवी सावित्रीच्या कार्याची. त्याग केला जीवनात आस होती मुक्तीची, आस होती मुक्तीची. अशा या माझ्या माय सावित्रीला जयंतीनिमित्त त्रिवार वंदन करते आणि सर्वांना जयंतीच्या आणि नव वर्षाच्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद.